केंद्र सरकारनं 2022 पासून दुप्पट उत्पन्नावरती एक प्रकारे मौन बाळगलेलं होतं. पंतप्रधान narendra modi असतील किंवा कृषी मंत्री असतील तत्कालीन, फारसं काही दुप्पट उत्पन्नाच्या मुद्द्यावरती बोलत नव्हते. परंतु 2024ला लोकसभा निवडणुकांचे निकाल आले आणि त्यानंतर केंद्रीय मंत्र्यांनी सुद्धा, म्हणजे विशेषतः केंद्रीय कृषी मंत्री Shivraj Singh Chauhan यांनी पुन्हा एकदा दुप्पट उत्पन्नाचं आश्वासन द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता केंद्र सरकारनं 2016 साली एक समिती स्थापन केलेली होती. तर या समितीनं ज्या काही उपाययोजना सुचवलेल्या होत्या त्याच पद्धतीनं आता केंद्र सरकार प्रयत्न सुरू केलेले आहेत. केंद्र सरकारनं अशा प्रकारचं उत्तर 22 जुलै 2025 रोजी लोकसभेत kendriya krushi rajya mantri ramanath singh thakur यांनी दिलंय. आता त्यांच्या उत्तरामध्ये ते काय सांगतात, तर पीक उत्पादकतेत वाढ करणं, पशुधन उत्पादकतेत वाढ करणं, संसाधन वापर कार्यक्षमता, उत्पादन खर्चात कपात, त्यासोबतच पिकाच्या तीव्रतेत म्हणजे इंटेन्सिटीमध्ये वाढ करणं, उच्च मूल्यांच्या शेतीकडे विविधीकरणाकडे वळवणं शेतकऱ्यांना आणि त्यातून शेतकऱ्यांच्या उत्पादनांना फायदेशीर भाव मिळवून देणं आणि अतिरिक्त मनुष्यबळाचं शेतीतून बिगर शेती व्यवसायाकडे स्थलांतर करणं.